गाईज, नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? मजेत? तर आजचा व्हिडिओ काहीतरी थोडासा युनिक असणार आहे, म्हणजे असा जास्त पण युनिक नाही, रोजचं जे आहे तेच असणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलला सपोर्ट पण नक्की करा, कारण माझं चॅनल आत्ता थोडंफार ग्रो होतं आहे. जर तुम्ही सपोर्ट केला तर चॅनल अजून ग्रो होत जाईल. तर चॅनलला सपोर्ट करत राहा. तर तुम्हाला आता जास्त बोर करत नाही, आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला
चला, सकाळचं रुटीन सुरू झालेलं आहे. माझी देवपूजा चालू, आत्ताच देव काढले अँड आता देवपूजा करायची आहे.
तर इथे माझी देवपूजा झाली आहे, आता मी आरती करून घेते. तर चलो करूया आरती.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरनीराजन नीराजन समर्पयामि.
तर इथे माझी आरती वगैरे सगळं झालेलं आहे. देवपूजा पण तुम्ही बघू शकता अशा प्रकारे झालेली आहे. तर इथं सकाळचे वाजलेले आहेत नऊ. इथे मी पीठ मळून घेते आणि लगेचच चपात्या करणार आहे, कारण नंतर बबडी मला काही करू देत नाही, खूपच त्रास देते आणि आई पण नाही येत आज. सो सगळं मी सकाळीच आवरून घेणार आहे. तर इथे आता बबड्याची पेज करत आहे मी. अर्धा तास लागेल तिला उठायला अजून, पण ती पेज जी आहे ती तोपर्यंत गार होईल. सो मी आता तिची पेज करते आहे.
जे वाजलेत नऊ, मी आता चपात्या वगैरे सगळं करून घेणार आहे, कारण माझे आई ज्या आहेत त्या घरी नाही आहेत. सो बबडी खूपच त्रास देते. तर आज सकाळ सकाळीच ऑल आवरून घ्यायचं आहे. तर चलो.
माझ्या चपात्या इथे रेडी आहेत. आता भाजी करायची, बटाट्याची भाजी करायची आहे इथे. तर इथे मी बटाटे कापून वगैरे घेतलेले आहेत, जस्ट परतणार आहे बटाटे. तर अशा प्रकारे तुम्ही ट्राय केले तरी चालेल, खूप छान लागतात. जस्ट जिरे मोहरी लसूण तेलात टाकायचा अँड नंतर लाल मिरची पावडर टाकून बटाटे धुवून टाकून द्यायचे त्यात आणि परतून घ्यायचे आणि मीठ टाकून कोथिंबीर टाकून चांगले परतून घ्यायचे. त्यात झाकण ठेवायचं, खूप छान लागतात. एकदा ट्राय करून बघा नक्की.
लसूण हाय का रे पिल्ले? हाय, कशी हाय करायची? बाय. बाय नाही, हाय म्हणलं मी तुला. बाय नाही, हाय. बाय नाही, हाय करायची आज तर. आमची झोप झाली, खाऊन झालं, आता त्रास द्यायला मोकळं मम्माला. हा ना बाबू? हा आणायची आम्हाला मोबाईलमध्ये जे जे बघन ते ते आणायचं असतं. हा ना रे पिल्ले? हा आणायचं, उद्या आणायचं, उद्या उद्या आणायचं, उद्या. असं आहे आमचं रोजचं, जे बघन ते आणायचं. तर माझं पार्सल आलेलं आहे. बबडीला मी काहीतरी मागवले, तर चला बघूया कसं आले आणि काय आहे. चलो, म्हणजे बबडीसाठी छोटीशी डॉक्टरची जी डॉक्टरचा जो सेट असतो तो मागवला आहे मी. मला वाटलं थोडा मोठा असेल, बट छोटा आहे. बघू आतमध्ये काय काय आणि कसं आहे. चलो, मस्त आली सुटकेस. वाव, किती मस्त आहे, छान आहे ना, सगळं आहे त्याच्यात. किती छान आलेली, छोटीशीच आहे पण मस्त आहे. माझ्या बबड्याला खूप आवडतं इंजेक्शन द्यायला आणि डॉक्टरचं सगळं. सो तिच्यासाठी मागवली मी. बघू ती कशी रिॲक्ट करते बघून. अजून खाली खेळायला गेलेली आहे, आल्यावर तुम्हाला तिची रिॲक्शन दाखवते. इथं थांब, इथं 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 थांबायचं, इथं थांबायचं, मी तुझ्या हातात देणार. इथं थांब, इथं थांब, मी देते, मी देते, इथं थांब. हा काय आणलं गं? काय आहे? अ? काय आहे? इंजेक्शन आहे. थांब मी उघडून देते, थांब थांब मी उघडून देते, थांब.
आयशा, थांब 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 थांब. आ, आवडलं तुला? आवडलं? हा हा थांबा. आयशा कसं आहे? अ डुम्मू तसे सगळं नसतं काढायचं ते. थांब मी काढून देते, थांब थांब मी काढून देते, थांब. कसे आहे सांग मला पहिले, कसे आहे? छान आहे का? अदुई आवडलं तुला? हं? हा देते मी काढून देते, थांब. हा मी काढून देते. इंजेक्शन द्या ना. कोणाला इंजेक्शन द्यायचं?
मम्मा.
मम्माला द्यायचं. कसं द्यायचं? कसं द्यायचं इंजेक्शन? कसं द्यायचं? दे ना मला इंजेक्शन. ओ डॉक्टर इंजेक्शन द्या ना मला. आहो नको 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 नको. आमचे डॉक्टर बघा. तर मी आलेली आहे माझ्या नंदेला बघायला. इकडे बघा ननंद ट्रिपला फिरायला गेली होती, ट्रिपवरून आले, मस्त आजारी पडली आता हॉस्पिटलमध्ये मस्त सलाईन घेत आहे. तोंड दाखव ना, दाखव तोंड, दाखव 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 तोंड दाखव. <laughs> आम्ही चाललोय घरी. बाय बाय कर, बाय. तर आलोय घरी. ॲक्च्युली तिला कावीळ आणि टायफॉइड झाले, सो सलाईन लावले होते. तर तिला बघायला गेले होते मी. अँड बबडी काय तिथं थांबू द्याय ना मला, लगेच आलो निघून. मग काय, तर चला अजून पुढे पुढे दिवसभरात काय होतंय बघू. चलो. नको पिल्लुडी, काय छी छी येते ते टाकून खाली आहे. हम्म डम्मी पॅन्ट बघ खाली आली डम्मी तुझी. टेरेसवर असंच टाइमपास करायला ये माझ्या बाबडा. हाय कर, हाय. तुम्हाला हाय करते ती बघा, हाय. <laughs> कसे नाचतो, आज नाचतो का, आज नाचतो डम्मू माझे. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, किती खुश आहे बघा ती. वर टेरेसवर आणलंय म्हणून सगळं मोकळं आहे ना खेळायला, हा ना बाबा. इकडे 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 नाचायची, इकडे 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 इकडे. अगं बाई अगं बाई अगं बाई, एवढं छान नाचतो का हा, एवढं छान नाचते डम्मी माझी. पलची ना हळू हळू हळू. गाणं लावू का?
मस्तपैकी शॉर्ट्स रील केलेले आहे, लवकरच अपलोड करेल. चलो, रील्स काढायला आले होते वरती, दोन तीन रील्स काढलेत, तयार होऊन आले होते थोडेसे. तर चला आता अजून पुढं काय काय होते बघू. काही कामधंदा नाही आहे ना, सो चालले रील काढ, व्हिडिओ काढ वगैरे वगैरे. अजून बघू काय काय मज्जा मस्ती होती. चला
चलो, माझे हस्बंड आणि आम्ही चाललोय बाहेर. म्हणजे बबडी पण आहे. बबडी इकडे बघ. हा. आमचे हस्बंड जरा जास्तच लास्ट. चलो.